गदा भीम.
बरं, आता तू सगळ्या शंभर कौरवांची नावं सांग, मी तुला ट्रे सकट सगळं देते.
पुणे नगर मंदिर वाचन पुणे यांनी लहान मुलांना वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी बालवाचक कट्टा याचे आयोजन केले होते. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे चौदा नोव्हेंबर हा दिवस सगळ्यांच्या मनामध्ये अगदी कोरला गेलेला असतो की चाचा नेहरूंची जयंती, बालदिन, लहान मुलांचा दिवस, रोज हे सगळं आपल्या मनामध्ये साठवलेलं असतं आपण. त्यामुळे आपल्या संयोजकांनी बालवाचकांनाही खूप छान संधी उपलब्ध करून दिलेली आहे की त्यांना आवडलेल्या पुस्तकांविषयी त्यांनी त्यांच्या मतांचं प्रगटीकरण करावं असं.
सगळ्यात महत्त्वाचं मला असं जाणवलं की आता ह्या ताईंनी पण आपल्याला सांगितलं वाचनाचं महत्त्व. एकूण मुलं किती छान बोलली की हे एवढं अपेक्षित नव्हतं आम्हाला.
त्यांनी पहिला केला हा कधी असतो?
चौदा नोव्हेंबर.
चौदा नोव्हेंबर. तुझ्यासाठी गंमत आहे, ये यातलं काही घे,
पटकन पटकन.
पटकन उचलायचं नाही, चार छोटंसं उत्तर होतं. हा, शाबास. चला
कोणाचा वाढदिवस बालदिन म्हणून साजरा करतात?
पुढे बसायचं.
बस इथे.
हे बस.
मागे
कोणाचा वाढदिवस बालदिन म्हणून साजरा करतात?
सांग.
हा, त्यांनी त्यांनी
panditjawaharlalnehru.
वा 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 वा, या पुढे या, ये पुढे ये, घ्या.
दोघांनी दोघांनी उत्तरं दिली. तू पण ये, तू पण ये. कुठल्या रंगाचं हवंय बघ. एकच एकच घ्यायचं, एकच घ्यायचं, एकच घ्यायचं.
एक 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 हा एक हा एकच घ्यायचं पटकन.
तुला
मिवान एक.
तुला काय हवंय? हा, चलो, ते ते पुढच्या प्रश्नाला, पुढच्या प्रश्नाला.
ते पुढच्या प्रश्नाला. सुवासिक फुलांची पाच नावं सांगायची. सुवासिक फुलांची पाच नावं.
पाच, हा, पाच सुवासिक फुलांची नाव.
या. आता सुवासिक शब्द मिवान लक्षात ठेवायचा.
सुवासिक म्हणजे इंग्लिशमध्ये कोण सांगेल?
स्मेल स्मेल करतात.
काय
सेंटेड.
तिने सांगितलं ताईने.
गणपतीला आवडणारा सगळ्यात सगळ्यात आवडणारा गोड पदार्थ कोणता? कोणी सांगितलं?
मी
ये जरा रिपीट आपण हे करतोय हा, सगळ्यांना संधी देतोय.
सगळ्यांना बदलून बदलून घे बाय, लगेच. हे मोठ्या उत्तरासाठी ठेवले. एक पटकन.
दिवा.
एक छोट्या आपण कार्यक्रमामधनं सुद्धा इतकी मुलं व्यक्त झाली, अशी आपल्याकडे लाईन लागली पाहिजे मुलांची की आम्हालाही बोलायचं आहे, आम्हालाही आमची मतं व्यक्त करायची आहे. आणि असा प्रतिसाद आम्हाला मिळाला तर आपणही काहीतरी चांगलं करू शकतो. पुस्तकांचं वाचनाचं महत्त्व स्वातीताईंनी तुम्हाला सांगितलंच आहे. एक विज्ञान कथा वाचली होती बरं का मी, त्याच्यामध्ये असं होतं की हे खूप पुढचं तीन हजार सालातलं वगैरे काहीतरी आहे.
शाळा नाही आहेत, मित्र नाही, मैत्रिणी नाही, कागदाचा चिठोरा नाही आहे घरामध्ये. त्या बाई तुमच्या त्या फक्त तुमच्या स्क्रीनवर प्रत्येकाच्या घरात येतात, बोलतात, तुम्ही पण बोलायचं. हीच तुमची शाळा, हाच तुमचा अभ्यास. तुम्हाला मैदान माहीत नाही, ग्राउंडवर खेळणं माहीत नाही, फक्त हातात तुमच्या मोबाईल, कोणीही दिसत नाही. असं जग आवडेल आपल्याला? नाही आवडणार, अजिबात आवडणार नाही. म्हणजे आम्ही तर इतके सगळे पुस्तक वेडे आहोत आणि तसं पुस्तक वेडे व्हा. आज वाचनाने काय काय शिकवलंय आपल्याला, एखादा शब्द, एखादी ओळ, एखादं पुस्तक आयुष्यात आमूलाग्र बदल घडवू शकतो, त्याच्यावर विश्वास आहे आमचा. अशी
दिवाळीत केल्या जाणारे जे फराळाचे पदार्थ असतात त्यातल्या पाच तिखट पदार्थांची नावं सांगा. पाच, पटकन.
पातळ पोह्याचा चिवडा, चकली,
तिखट पदार्थ.
चिवडा, चकली, शंकरपाळी, तिखट
शंकरपाळे कुठे तिखट असतात?
खारी
खारे खारे
शंकरपाळी, तिखट
शंकरपाळी,
शंकरपाळे.
शंकरपाळी, पुरी, तिखट पुरी आणि
खारी शंकरपाळी. हां,
फराळाचा पदार्थ कुठे तिखट पुरी?
करतात करतात गुजराती करतात.
बरं, आईनी सांगा, कोणीतरी आईनी सांगा.
कडबोळी, कडबोळी, कडबोळी
हा हा हा.
आजीने सांगितलं मी वांच्या. ठीक आहे.
कोण सांगेल परत पाच पदार्थ?
पातळ पोह्याचा चिवडा, चकली, कडबोळी, तिखट पुरी,
तिखट पुरी नाही.
तिखट पोरी नाही, तिखट पोरी कुठून आली? ताईने हात वर केलाय. ताई,
ताई, ताईनी आज खूपच मोठं काम केलंय.
तिखट शेव,
हा ताई सांगते, ताई सांगते,
तिखट
तिखट शेव आणि
सांग.
सांग सांग
शेवट शेवटचा कोणता?
सांग ना. नाही, त्याचं झालंय, सांग बाबा.
चकली, चिवडा, तिखट शेव आम्ही करतो. तिखट शंकरपाळे पण करतो आणि वेगळा चिवडा, दोन तीन चिवडे करतो.
दोन तीन.
हे उत्तर, हे उत्तर हे झालं म्हणजे
मला नका देऊ, त्याला द्या.
चला,
नाही, तिखट पुरी पण करतो. तुम्हाला चालत नाही, आम्हाला चालते.
फराळाचा पदार्थ म्हणून नाही.
फराळाचा.
हो, करतात.
आम्ही एकदा खायला येऊ, आम्ही एकदा खायला येतो म्हणजे कळेल की कशी असते.
गुजराती मला सगळ्यांना करतात. चालेल, नक्की नक्की.
बरं, यांना द्या. आपलं आता प्रत्येकाला एक एकच मूल असतं. त्याला जर तुम्ही वाचनाचा रुजवला संस्कार तर ते मुलाला कधीच एकटे पण वाटत नाही, एकाकी पण वाटत नाही, त्याला कायम पुस्तकाची सोबत वाटते. आंबेडकरांची उदाहरणं वगैरे आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. तर आपण आग्रहपूर्वक, पहिल्यांदा राग येतो मुलांना सारखं, पण रोज एक गोष्ट वाचल्याशिवाय झोपायचं नाही. हा एकदा तू त्यात मोठा रोल केलायस.
मला नको, मला खूप ऑकवर्ड होत आहे.
एक एक काय हरकत नाही.
मी आज केले सगळ्यांनी.
सोपे सोपे प्रश्न आहेत काय? स्वातंत्र्य दिन कधी साजरा करतात?
ज्याला हा ज्याला चान्स नाही मिळाला त्यांनी घ्या.
पंधरा ऑगस्ट.
ये
स्वातंत्र्य मिळालं ते साल पण सांगायचं एकीकडे.
एकोणीसशे सत्तेचाळीस. मोठं वाचलं.
एकमेकांना तिळगुळ कोणत्या सणाला देतात?
हा सांग मल्हार, सांग.
सगळी हुशारच मुलं आहेत.
मकर संक्रांत, मकर संक्रांत.
हा, दुधापासून तयार होणारे कोणतेही पाच पदार्थ सांगा. दुधापासून तयार होणारे कोणतेही पाच पदार्थ सांगा.
पण सांग.
दूध
हा.
ए, पदार्थ.
आणि चीज, ताक
आ? चीज, चीज.
चीज.
आणि चीज.
पनीर. पाच पदार्थ.
नाही.
हा?
ओके, कोण आहे?
मलाई चीज, पनीर,
पाच एकत्र पदार्थ सांगायचे एकेकानी.
सांगितलं पनीर, मलाई चीज,
तो सांगतोय. मलाई काय?
मलाई का?
पनीर आणि मलाई पनीर.
अरे किती खाऊ खाता तुम्ही दिवाळीमध्ये रोज.
मलाई चीज,
दुधाचे पाच पदार्थ.
हा हा, सांगा कोणीतरी.
बासुंदी, खीर, रबडी, दही, पनीर.
या. आपल्या राष्ट्रगीताच्या सुरुवातीच्या ओळी सांगा.
आताच माझ्या काही दोन तीन मोठ्या लेखकांशी संपर्क आला, तर त्यांच्या बोलण्यातनं असं जाणवलं की या स्क्रीन टाईम यामध्ये मुलांचा खूपसा वेळ जातो. मध्यंतरी कोविडच्या काळामध्ये त्यांना त्याची सवय लागली होती, कारण शाळा वगैरे बंद ठेवाव्या लागल्या होत्या काही कारणांनी. त्यामुळे कम्प्युटर, मोबाईल, त्यांचे ते गेम्स वगैरे या सगळ्या ह्याच्यामध्ये पुस्तकांशी त्यांचा संपर्क जणू काही तुटलाच होता, फक्त अभ्यासापुरतं तेवढंच. पण मला इथे जे चित्र दिसते ते बघून इतकं छान वाटतंय की जवळजवळ सात जण, फक्त एक जण त्याच्यामध्ये अबसेंट आहे, आणि ही लोक वाचतात. किती छान गोष्ट आहे ही की आजकालच्या जगामध्ये ही मुलं पुस्तकं हातात घेऊन वाचतात. डिजिटायझेशन झालेलं आहे तरी सुद्धा ती मुलं पुस्तकं हातात घेऊन वाचतायत, लायब्ररीत जात आहेत आणि ते पुस्तकं कुठली वाचतायत ती बघून तर तुम्ही अगदी अवाकच व्हाल. इतकी
हा, त्यांनी हात.
कर कर.
जन गण मन.
हा म्हण ना, दोन ओळी म्हण.
पूर्ण म्हणू? जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
आता आपण संपताना सगळं राष्ट्रगीत म्हणूया.
ठीक आहे, सगळं म्हणूया. ये.
ये, हे घे.
लाल भोपळ्यापासून तयार होणारे पाच पदार्थ सांगा.
काय बाई,
लाल भोपळ्यापासून तयार होणारे.
कुठल्याही
नाही झालं, शेवटचा प्रश्न.
लाल भोपळ्यापासून तयार तिचा हात वर.
लाल भोपळ्यापासून तयार होणारे कोणतेही पाच पदार्थ.
सांग बरं ताई, सांग.
नाही आता हिला जमत.
ताई सांग.
अ, घा घारगे, रायतं, पराठे, थालीपीठ आणि रायतं.
भरीत.
भरीत.
बरी. हो, व्हेरी गुड.
या.
आई बाबा आले?
बाबा. अच्छा,
आईचा कौतुक सांगा. खायला घालते म्हणून ती सांगू शकते.
मजा आली.
खूप छान झालं एकदम. बरं, मला
सगळ्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जे आहे ते ता- ताई
अस्मिता अस्मिता दाते.
अस्मिता ताईनी केलेलं आहे आणि खूप सुंदर तिने समजून घेतलं आणि खूप सुंदर गुंफलं.
बोलली आहे, बोलली आहे.
अस्मिता ताईचं कौतुक. आणि दरवर्षी दर आपला वाचक कट्टा हा दर पंधरा दिवसांनी असतो आणि या वाचक कट्ट्याची सगळी धुरा जी सांभाळतात ते माने विनायक माने सर सांभाळतात.
या अहो माने, माने त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा.
वाचक कट्ट्याची सगळी धुरा.
आणि आपले सगळे व्हॉलेंटियर्स इकडे आमचे सगळे
आणि यावेळेला जरा दिवाळीच नुकती झाली आहे म्हणून, नाही तर हा हॉल कसा गच्च भरलेला असतो. त्यामुळे वाचक कट्ट्याच्या सगळं सगळी धुरा कायम सांभाळणारे आमचे विनायक मांजरेकर.
तुमच्यासाठी
आजचा सगळा वाचक कट्टा तुम्ही खूप सुंदर रीतीने रंगत चढवली, त्यामुळे सगळ्यांचं कौतुक.
यामध्ये दोनच नावं, दोन तीन नावं ऍड करते की आता ही तुम्हाला बक्षिसं मिळाली ना, ते संध्याकाळी काल आमच्या मनात आलं, ती जाऊन ती सविता ताईनी जाऊन घेऊन आली.
सविता ताई,
इथे खाऊ तुमच्यासाठी आणायला पण इथले आपले सगळे लोक गेलेले आहेत.
ताई दादा सगळे. हो,
दरवेळेला हे ताई दादा तुमच्यासाठी खूप मेहनत घेत असतात. जास्तीत जास्त संख्येने या फक्त. बरं, मला एकच छोटा प्रश्न, कारण इथे अजून एक हे बक्षीस आहे, हे बक्षीस आहे विचारायचं आहे. गायत्री मंत्र कोण म्हणून दाखव दाखवशील न चुकता?
ये पुढे.
ये. हां, इकडे तोंड कर नीट, हात जोडायचे.
ओम
मागं उभं जरा माग.
ओम भूर्भुवः स्वः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
झालं का मिहीर तुला असा खणखणीत म्हणायचा आणि तो असा तो ताल आला पाहिजे सगळा.
सावकाश. हा, आणि असा आवाज पाहिजे त्याला, आवाज. ओम भूर्भुवः स्वः.
हा, असं म्हणायचं. आता राहू दे, पण नंतर.
ओके, प्रॅक्टिस कर. आणखीन पाच पांडवांची नावं ती कोण? सांग सांग.
हो, येत आहे.
पाच पांडवांची नावं युधिष्ठिर, नकुल, सहदेव, भीम आणि अर्जुन.
Very good.
Very good, very good. नाही, देते तुला बक्षीस, बक्षीस देते मी तुला.
येत नाही बरं का मुलांना, नाही तर
यातला धर्मराज कोण?
युधिष्ठिर.
आणि धनुष्यबाण चालवणारा कोण रे?
अर्जुन.
सगळ्यांना माहिती आहे.
गदा.
गदा भीम.
बर, आता तू सगळ्या शंभर कौरवांची नावं सांग, मी तुला ट्रे सकट सगळं देते. तुला काय मिळालंय पुस्तक मिळालं?
जाऊ दे, कौरव नाही माहीत झाले तरी चालतील आपल्याला, नाही का?
संगीताताई, नकुल सहदेवांचा विचारा. नकुल सहदेवांचं काय?
हा, नकुल आणि सहदेवांचं वैशिष्ट्य काय माहितीये? नकुल आणि सहदेवांचं काय?
ते तलवार चालवतात.
नाही नाही, त्यांना घोड्याची उत्कृष्ट पारख होती.
घोड्याची घोड्याची पारख होती.
घोड्याची आणि एकाला एकाला घोड्याची होती आणि एकाला कशाची माहिती होती?
घोड्या, हा काय काय सांग?
अश्व आणि गायीची पारख होती दोघांनाही.
हो,
आणि त्यांना त्यांचा जेव्हा अज्ञातवास सुरुवात सुरू होता तेव्हा जेव्हा ते विराटाच्या नगरीत पोहोचले तेव्हा त्यांच्या ह्या कलेचा त्यांना खूप उपयोग झाला.
अश्वाची घोड्याची, अश्व.
आणि युधिष्ठिर राजा होता, त्याने त्याचं तत्व सोडलं नाही, तो कंक म्हणून राजाचा मित्र म्हणून गेला.
आणि अर्जुन?
भीम जो होता तो स्वयंपाकी आणि अर्थात मल्लयुद्धाचा म्हणून गेला.
बरोबर.
त्यानंतर अर्जुन जो होता तो एक स्त्रीच्या वेशात गेला, कारण की बृहन्नला,
काय नाव होतं? शाबास.
वा,
कारण की त्याला तो शाप मिळाला होता की त्याने स्वर्गात इंद्राची जी अप्सरा होती, I think so Urvashi, तिने त्याला लग्नासाठी विचारलं होतं, पण तो म्हटला की तू माझ्यासाठी माते समान आहेस, म्हणून तो नाही म्हटला. तर तेव्हा तिने शाप दिला की तू एक वर्षासाठी स्त्री होशील, तुझं पुरुषत्व नाही नाहीसं होईल.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर, चांगलं
मग इंद्राने शाप मागितला तर तेव्हा असं झालं की तुला जेव्हा अज्ञातवासात याची गरज पडेल तेव्हा तुला ह्याची ह्याचा उपयोग होईल.
उत्तम. शाबास, छान आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड.
फारच सुंदर, फार म्हणजे अजिबात अंधार
हे घे, तुम्ही दोघं बहिणी आहात?
नाही, आम्ही एका शाळेत होतो, एका वर्गात होतो.
नाही अजिबात. फारच सुंदर.
मला महाभारताची खरं तर खूप आवड आहे
छान.
अहिल्यादेवी
आणि युगंधर वगैरे.
वाचलंयस?
हो,
युगंधर वाचलंयस?
अरे वा.
युगंधर आता दुसऱ्यांदा
नमस्कारच करते तुला.
आणि मृत्युंजय
आणि युगंधरची
युगंधर
वाचलाय कोणी?
भाषा पण कळते.
दुसऱ्यांदा वाचते आता मी.
मृत्युंजय वाचतोय?
तू कितवीत आहेस आता?
श्रीमान योगी, श्रीमान योगी पण वाचतोय. श्रीमान योगी, अरे वा, अरे वा.
मराठी मीडियम का इंग्लिश मीडियम?
Semi medium, Ahilyadevi high school आणि मला खरंच अभिमान आहे की आम्ही दोघीही सेमी आहोत, सेमी इंग्लिश सेमी इंग्लिशमधले आहोत आणि लहानपणापासून आमच्यावर मराठीचा खूप मोठा प्रभाव आहे.
कुठल्या शाळेत? वा.
आणि मी गोदावरी चित्रपटात काम केलं आहे.
अरे वा. अहिल्यादेवीमध्ये पहिल्यापासूनच मराठीचं चांगलं आहे.
जास्त.
आणि जेव्हा मी तिथे मुंबईला पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचायला गेले होते तेव्हा त्यांचा प्रश्न होता की तुला मराठी वाचता येईल ना?
प्रभुदेसाई मॅडम
आणि नंतर जेव्हा मी मराठी वाचलं तेव्हा सगळेजण तिथले असे होते की एवढं अस्खलित मराठी,
पुण्याच्या आहोत म्हणाव.
पुण्याची आहे म्हणून मी, हा पुण्याची आहे.
एवढं अस्खलित मराठी घेतला होता.
तू रानडे वक्तृत्व स्पर्धेत वगैरे भाग नव्हता घेतला?
आम्ही दोघी लक्ष्मीबाई
आम्ही दोघी
मी
मला हिला
रानडे
परीक्षक होते.
पाहिल्यासारखं वाटतंय. हा, मला मला वाटतंय,
आणि फुलंब्रीकरला पण होतो.
मी परीक्षक होते.
मला पाहिल्यासारखं वाटतंय.
तेच लक्ष्मीबाई रानडे आणि अजित फुलंब्रीकर, त्यांनी न्यू इंडिया
बरोबर,
अरे वा वा वा,
स्कूलमध्ये हे केली होती.
छान.
छान.
बोलण्याच्या स्टाईलवरनच कळतं.
नगर वाचनाशी जोडलेल्या राहा, नगर वाचन मंदिराशी.
हो.
पण मजा आली आज खूप कट्ट्याला आम्हाला पण.
मला हिने विषय काढलाय म्हणून सांगते की शिवाजी सावंतांची मुलगी माझ्या चांगल्या परिचयात आहे आणि मी तिला सांगितलंय की तुला इथे यायचंय आणि तुझा इंटरव्ह्यू आम्ही घेऊ,
अरे वा.
हो, नक्की करू आपण.
कारण तिने भाषांतर केलंय युगंधरचं.
हो,
हो
ती इंग्लिश ट्रान्सलेशन करते आणि त्यांच्या मिसेस हिंदीत करतात.
नाही, आपल्याला इंग्लिशचा आपल्याला दुस्वास नाहीच करायचा, आपल्याला ती जागतिक आहे पण.
नाही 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 ती त्यांची मुलगी, त्यामुळे ती अनुभव सांगू शकेल ना तिचे काय
अगदी अगदी. नाही, आपण
अगदी अगदी.
असतील ते.
करूया, उत्तम करूया. चला सगळ्यांना.
छान मजा.
माहिती ऐकण्याचा वारंवार योग येण्यासाठी मी बाल विभाग प्रमुख स्वातीताईंना विनंती करतो की दर महिन्याला बालवाचक कट्टा घ्यायला काहीही हरकत नाही. मी रोहित जोगळेकरांना विनंती करतो की आभार व्यक्त करावे.
बरीच वर्ष झाली आपण हा वाचक कट्टा घेतोय, पण आजचा हा जो वाचक कट्टा आहे तो फारच सुंदर आहे. म्हणजे मी असं म्हणेन, आतापर्यंत बघितलेला सर्वात सुंदर वाचक कट्टा आजचा होता असं मला वाटतं. आणि थोडंसं स्वाती त्यांनी जे सांगितलं ना, ते प्रत्येकाने मला वाटतं हे करावं, म्हणजे मी पण इन्क्लूड, की मोबाईल आपण आपल्या उशाशी ठेवून झोपतो, त्याच्याऐवजी आजपासून पुस्तक ठेवून झोपूया, एवढंच मला वाटतं. आपण या नोटवरती हा कार्यक्रम थांबूया. आपल्या सगळ्यांचा आभार. आपण.